नागपुरातील बिअर बारमध्ये सरकारी फाईल्स घेऊन जाणाऱ्या उपविभागीय अभियंता देवानंद सोनटक्केचं निलंबन करण्यात आलेलं आहे. गडचिरोलीतल्या चामोर्शी तालुक्यातील PWDचे अधिकारी देवानंद सोनटक्के यांचा बारमधला व्हिडिओ समोर आला होता. सामनं हा व्हिडिओ समोर आणला आणि दाखवला. शासकीय फाईल आणि ठेकेदाराला धरून बिअर बारमध्ये बसून मद्यप्राशन करताना सोनटक्के यावेळेस दिसतोय आणि ही बातमी सामनं दाखवली आणि त्यानंतर आता कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे आणि हा अधिकारी निलंबित झाला आहे. बिअर बारमध्ये सरकारी काम करणारा देवानंद सोनटक्के हा उपविभागीय अभियंता जो आहे तो आता निलंबित झालेला आहे. Saam TVचा हा इम्पॅक्ट आपण बघतोय. मद्याचे घोट रिचवत सरकारी कामं. तर या प्रकरणामध्ये मंत्री बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ते नेमकं काय म्हणालेत पाहूया.
आमचं नागपूरचं सायबर क्राईम विभाग याच्यावर पूर्ण काम करता आहे. 2-3 दिवसामध्ये स्पष्ट होईल आणि जो बिअर बारमध्ये जाऊन महाराष्ट्र शासनाच्या नावाची फाईल घेऊन त्या ठिकाणी कामं करत होता त्याला या महाराष्ट्रात नोकरी करण्याचा अधिकार नाही. बिअर बारमध्ये जाऊन फायली सही करणे हे महाराष्ट्राला शोभणारं नाही आहे आणि म्हणून अशा लोकांवर निश्चित कारवाई होईल. आमचं सायबर डिपार्टमेंट यावर काम करत आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.